मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की नांदेड शहरातील पावळेवाडी नाका येथे असलेल्या मिलिंद देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्तदान शिबिर आणि इतर उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी लोकसेवेसाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण करण्यात आले. ह्यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
बहुजनांचे नेते, समाजसुधारक मिलिंदभाऊ देशमुख यांचा पन्नासावा वाढदिवस यानिमित्त आम्ही सकाळी वृक्षारोपण, त्यानंतर रक्तदान शिबिर व एक नवीन ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज रक्तदान शिबिर, आमचा मानस आहे की शंभर ते दीडशे ब्लड बॅग हे आपण डोनेट करून एक समाजामध्ये एक चांगली एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि विविध कार्यक्रम किंवा मिलिंदभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनाथ आश्रमाला जेवण, त्यांना खेळ क्रिकेटचे साहित्य, खेळण्याचे साहित्य, क्रीडा साहित्य अनेक उपक्रम राबवले आहेत. सदरील रक्तदान शिबिराचे मी आयोजक या नात्याने मिलिंद भाऊचा एक छोटा भाऊ मी सर्व सर्वांना आव्हान करतो, सर्वांनी रक्तदान करून एखादं जीवनदान द्यावं. मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये ते उद्याचे भावी आमदार आणि नक्कीच होतील अशी आशा बाळगतो आणि नांदेड उत्तर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो, सच्चा कार्यकर्त्यांना ह्यावेळेस एक संधी देऊन ते उपलब्ध करून द्यावी.
नमस्कार. आज गेल्या अनेक वर्षापासून एक संस्था कार्यरत आहे जिचं नाव पंडित दीनदयाळ उपाध्याय. ही एक सेवाभावी शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी एक संस्था आहे आणि आज श्री मिलिंदरावजी देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका, जिला आपण कार्डियाक ॲम्ब्युलन्स म्हणतो, ही आज आपण नांदेडकर वासियांना उपलब्ध करून देत आहोत. तरी ही सेवा कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होईल हे काही दिवसातच आपल्याला कळविण्यात येईल. तरी आजपासून ही रुग्णसेवा आपल्या सेवेत नांदेडवासियांच्या उपलब्ध झालेली आहे. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी व याचा लाभ घ्यावा.
मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त काय काय उपक्रम राबवला?
मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून वृक्षारोपणाचे कार्यक्रम झाले आहेत. रक्तदान शिबिर सध्या चालू आहे आणि नागरिकांचा उदंड उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. श्री देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.